मित्रांनो, अखंड महाराष्ट्र गाजवलेला बंदीचा काल असो किंवा हाताचा, अ, संपूर्ण महाराष्ट्रभर या नंदीने चर्चा केल्या आहे. असा आपला अ, किरणप्पा कालगाव तसेच आपल्या उत्तम शेठ गवली यांचा काली सप्तहिंदकेसरी भारत मैदानामध्ये आलेला आहे. आणि किरण आप्पा पण. आप्पा नमस्कार.
नमस्ते.
अ, आप्पा, कसं काय आजचं नियोजन?
संभाजीनगरच्या ओंकार संघ आणि आपला रायफल संघ.
ओके. अ, आज कोण कोण आणलेत?
भारत आणि रायना.
रायना. अ, बाजी वगैरे कुठे असतात आली?
किती घरी जायचे.
घरीच आहेत ना? अ, नियोजन वगैरे कसं चाललंय? कारण का नंदी पण एवढे पण आहेत, प्रत्येकाला मैदानात पण आणायचं, पलवायचं आहे.
नाही, चांगलं आहे. नाही, आता घरचीच आहे ते, चार चार पाच आहे ती ना घरचीच.
आपण काय तुमच्या हातामध्ये जादू की जे जे नंदी घेता ते म्हणजे खरोखर लागतात दावणीला आणि पळतातच.
नाही आपले म्हणजे अं, मन पण चांगलं पाहिजे, सगळ्या गोष्टी कष्ट आहे ना आपलं.
हम्म. अ, कष्टाची गोष्ट आली तर अ, या नंदीवर तुम्ही जेवढे कष्ट घेतलेत, अ, जसं आपला भारत केसरीचा मैदान झाला त्याच्यानंतरपासून अ, त्याला दुखापतीमध्ये होते आणि तेव्हापासून तुमचे कष्ट चालू आहेत.
दोन वर्ष झालं बैल
अ, दुसरा कोण असता तर कुठेतरी बैल थांबवला असता, पण ठीक आहे, काय विषय नाही, तरी पण तुम्ही बैल मैदानामध्ये आणतात, संपूर्ण महाराष्ट्राची मनं पण अ, राखताय, काय सांगाल?
बैलाने त्याच्या शेवटी कसं आहे, बैल थांबवून पण चालत नाही, कारण त्याच्या आज पळावून पळणारा बैल हे थांबवून लगेच चालत नाही, कारण तो मग त्याचा शेवटी फॉल्ट वाढत जातो.
बरोबर.
आणि आता ते पूर्णपणे कव्हर झालेला आहे आणि अं, आता या दोन तीन मैदानात तो चांगला पळाला.
हम्म. हम्म. अ, उत्तम शेठ वगैरे आलेत का?
नाही, शेट हे कोण नाही ते. आणि त्यांचं म्हणजे काय मा- इकडं म्हणजे मा- घरात लगत असलं की म्हणजे ते काही मला विचार विषयच नसतोय ना इकडचा, आणि नाही कोणाला.
हम्म. चालेल दादा, शुभेच्छा आजच्यासाठी.
धन्यवाद.
अ, भेटू थोड्या वेळानंतर, एक चांगली मस्त मुलाखत घेऊ. तर अ, दिलदार मनाचा राजा माणूस आणि किरण आप्पा म्हटलं तर अ, घाटावरचं एक नामवंत व्यक्तिमत्व आणि मास्टर माइंड म्हणून ओळख असणारा अ, किरण आप्पा कालगाव. आणि नक्कीच इकडं आपला अ, रैना देखील आलेला आहे. अ, सध्या टॉपमध्ये मुंबई असो किंवा घाट असो, नेहमी टॉपमध्ये पलताना बघायला भेटतं आपल्याला रैना. मित्रांनो, अ, समोरच बघतोय आपला आदात किंग राजा आलेल्या मैदानामध्ये, हातच मला तरी वाटतं आणले. आणि कसं काय नियोजन आहे अ, शेटला विचारू. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, राजा आले मैदानामध्ये. दादा काय सांगाल, आज कसं काय नियोजन केलं आहे?
अं, नियोजन करेल ना चांगल्या बैला ते आपल्या ते पिस्तूल सोबत आहे.
ओके, कितव्या गटामध्ये पळणार आहे?
अं, ते अजून कन्फर्म नाही केलं, एक दोन चिठ्ठ्या असल्यामुळं कुठं पळायचे आता.
ओके, दोन. हम्म.
आता नेमकंच पाच मिनिटं झाले आलो.
ओके. अ, कोण कोण आणले आज?
राजा, चिमण्या, सम्राट, छोटा राजा, जलवा.
अ, ओके, जल आज संपूर्ण दावण घेऊन आलेले आहेत.
हा.
अ, मोठं मैदान, या मैदानाबद्दल काय सांगाल? कारण का एक संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे या मैदानाची.
नाही, मैदान जुनं मैदान आहे, हिंद केसरी मैदान आहे.
हम्म. हम्म. जरा सांगा ना, पहिले सांगा कसं काय केले केलेलं आहे. घरची गाडी पळणार आहे का आजच्या मैदानात?
नाही, अं, राजन पिस्तुले, पाखरे आणि चिमण्या, आणि सम्राट सोबत दुसरा बैल आहे.
हां हां. ओके ओके, चालेल दादा.
आणि जलवाला शंभू आहे.
हम्म. म्हणजे चांगले पैरे, एक नंबरचे पैरे केलेले आहेत. अं, शुभेच्छा. आज म्हणजे शंभर टक्के गुलाल घेऊन जायचंच इथनं, शंभर टक्के. अं, मित्रांनो, महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे म्हणून आज आपला राजा पण एवढा टॉपमध्ये बोलतोय आणि संपूर्ण दावणीले जे नंदी आहेत ना, घडवलेत दोन्ही भावांनी आणि खरोखर त्यांचं प्रेम आहे त्यांच्यावरती.